नमस्कार, Samaka Ayurved wellness centre येथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. दिनांक एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिन. तंबाखू व इतर सर्व व्यसन हे आपल्या शरीराला घातकच असतात आणि या व्यसनापासून सुटण्यासाठी किंवा आपल्या शरीरामध्ये जे व्यसनामुळे झालेले टॉक्सिन्स जे जमा होतात त्यांना बाहेर करण्यासाठी आचार्य वाग्भटाचार्यांनी एक साधा व सोपा उपाय सांगितलेला आहे, तो म्हणजे शरीर शुद्धी करणे. दुसरा उपाय त्यांनी सांगितला आहे, सुंठ किंवा अद्रक याचा स्वरस आपण रोज सकाळी घेतल्यास आपल्याला कोणत्याही प्रकारचे व्यसन जी इच्छा होते करण्याची त्याच्यापासून आपण दूर राहतो. तिसरा उपाय सांगितला आहे की संकल्पशक्ती, की मनामध्ये आपण एक ठाम निर्णय निर्णय घ्यायचा की मी व्यसन करणारच नाही. आणि आज आपण पाहतो की व्यसनामुळे कॅन्सरपर्यंतचे आजार आपल्याला जडतात आणि ते होऊच नये यासाठी बॉडी डिटॉक्स करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी Samaka Ayurved वेलनेस सेंटरद्वारा दिनांक एकतीस मे ते पाच जूनपर्यंत बॉडी डिटॉक्स शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व जनतेला नम्र विनंती आहे की ज्यांना ज्यांना व्यसन जडलेलं आहे किंवा व्यसनामुळे जे साईड इफेक्ट्स होत आहे त्या साईड इफेक्ट्सला रोखण्यासाठी या शुद्धी चिकित्सेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.